शंभराव्या वर्षात पदार्पण करत असताना या शंभर वर्षाच्या चळवळीत ज्यांनी शेतकरी, कामगार, जनतेच्या प्रश्नावरती शहीद झाले त्या सर्व कॉम्रेड्सला लाल सलाम करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्राध्यापक अशोक सोनवणे सरांनी आपल्याला कम्युनिस्ट पक्षाचा इतिहास या ठिकाणी मांडलेला आहे. त्याचप्रमाणे विचारमंचावर उपस्थित धनवटे मामा, जिल्ह्याचे सहसचिव कॉम्रेड दत्तू तुपे, कॉम्रेड मीनाताई आढाव, त्याचप्रमाणे नामदेवराव बोराडे, सर्व पक्षाचे सहकारी आणि परिवर्तनवादी चळवळीतील सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, भारतीय कम्युनिस्ट पक्ष नव्याण्णव वर्ष पूर्ण करून शंभराव्या वर्षात जातोय आणि या देशामध्ये आम्ही अभिमानाने सांगू शकू या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी स्वातंत्र्य चळवळीमध्ये योगदान देणाऱ्यांची यादी जर आपण संपूर्ण देशातली पाहिली तर अभिमानाने सांगता येईल की भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि कम्युनिस्ट चळवळीतले कार्यकर्ते यांनी देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत मोठं योगदान दिलेलं आहे. ज्या अंदमानच्या संदर्भात चर्चा केली जाते त्या त्यागामध्ये अनेक सहकारी, अनेक कॉम्रेड्स ज्यांनी जन्मठेपच्या शिक्षासोबत अनेक वर्ष जेलमध्ये राहिले, त्यामध्ये सुद्धा कम्युनिस्ट पक्षाचे नेते मोठ्या स्वरूपात त्यामध्ये सहभागी होते. या देशाच्या जडणघडणमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि स्वातंत्र्याच्या आधी सुद्धा शहीद भगतसिंगाच्या विचारापासून तर या देशामध्ये जातीच्या संदर्भात सुद्धा महत्वाचं योगदान या देशामध्ये दिलेलं आहे. काही लोक आजही म्हणतात की कम्युनिस्टांना जात कळाली नाही, पण कम्युनिस्टांना जात ही सर्वात पहिल्यांदा आधी कळाली असं आम्ही मानतो. तर या देशामध्ये जाती व्यवस्थेच्या बाबत कॉम्रेड डांगेंचं लिखाण असेल, राजवाड्यांचं लिखाण असेल आणि या देशामध्ये समता प्रस्थापित व्हायची असेल तर जात हे वास्तव समोर धरून ज्या पद्धतीने अधिक चळवळी व्हायला पाहिजे होत्या त्याविषयी जरी काही प्रमाणामध्ये अपयश असलं तरी या देशाच्या औद्योगिकरणाच्या नंतरच्या काळामध्ये कामगार वर्गाची ताकद सोबत घेत या देशातल्या शेतकऱ्यांना सुद्धा उभं करण्याचं काम क्रांतिसिंह नाना पाटलांपासून अनेक नेत्यांनी किसान सभेच्या नेतृत्वामध्ये केलेलं आहे. यामध्येच आपल्याला सांगायला मला अभिमान वाटतो की या देशातले कामगार पहिले एकत्र आले आणि आयटकची स्थापना एकोणीसशे वीस मध्ये झाली आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना एकोणीसशे पंचवीस मध्ये झाली. याचा अर्थ रशियन राज्यक्रांती एकोणीसशे सतरा मध्ये झालेली होती, परंतु पक्षाची स्थापना होण्याच्या आधी कामगार एकत्र येऊन कामगार आपल्या स्वातंत्र्यासाठी लढायला लागले आणि या देशामध्ये सत्ता जर आपल्याला मिळवायची असेल, परिवर्तन करायचं असेल तर कम्युनिस्ट पक्षाची स्थापना होणं गरजेचं आहे. त्याच्यातून कम्युनिस्ट पक्षाची स्थापना एकोणीसशे पंचवीस मध्ये ही कानपूरमध्ये आज सव्वीस डिसेंबरच्या रोजी झाली होती. या संपूर्ण प्रवासामध्ये अनेक घटना घडल्या आहेत. जसं सोनवणे सर म्हटले की दोन पक्ष झाले नसते तर आज आपण कुठे कुठे राहिलो असतो, परंतु मतभेद जे होते पण भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पक्षाच्या काम करण्याची जी पद्धत आहे लोकशाही मार्गाने, आणि म्हणून जे लोक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष निघाला पण ते फक्त पस्तीस लोक होते आणि एकसष्ट टक्के लोक पक्षाच्या कम्युनिस्ट पक्षाच्या सोबत राहिले. परंतु दोन पक्षामध्ये झालेल्या विभाजनाचं सुद्धा या देशाला किंमत मोजावी लागली, हे वास्तव नाकारता येणार नाही. परंतु भारतीय कम्युनिस्ट पक्षाची जी भूमिका घेतलेली होती ती भूमिका योग्य होती असं आम्ही अभिमानाने सांगतो, कारण देश प्रथम आहे. कोणत्याही देशाने दुसऱ्या देशावरती आक्रमण केलं तर ते आपल्या देशावरचं आक्रमण आहे. ही डांगेंनी घेतलेली भूमिका ती योग्यच होती, याचा आम्हाला आजही अभिमान वाटतो. कारण राष्ट्र आणि देशाची संदर्भात असलेली कम्युनिस्ट पक्षाची भूमिका ही ठामपणे त्यावेळेस त्यांनी व्यक्त केलेली होती. ज्या पक्ष ज्यांनी पक्ष फोडला त्यांच्या नंतरच्या काळामध्ये काँग्रेसच्या संदर्भातली भूमिका आपण पाहिलं की युपीए वनच्या काळामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष सर्व डाव्या पक्षांनी पाठिंबा देण्याची वेळ आली, कारण डांगे हे दूरदृष्टीने पाहणारे नेते होते. ते सांगायचे त्या काळात सुद्धा की या देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये, त्या काळात आर एस एसची स्थापना एकोणीसशे वीस मध्ये झालेली होती, ते म्हणायचे की धर्मांध शक्तीचा या देशाला भविष्यामध्ये धोका आहे. हा धोका ओळखत काँग्रेसच्या सोबत वेळ पडल्यावरती युती करा आणि वेळ पडल्यावर संघर्ष सुद्धा करा. युनिटी आणि स्ट्रगल हा नारा डांगेंनी दिलेला होता. आणि देशी भांडवलदारांच्या संदर्भातली भूमिका असेल ती सुद्धा डांगेंची अतिशय क्लिअर होती. म्हणून या देशामध्ये जे जे संघर्ष झालेत, स्वातंत्र्य चळवळ आपण पाहिली, संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास त्यांनी सांगितला. आम्ही अभिमानाने सांगतो की या नाशिक जिल्ह्यामध्ये ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं आणि महाराष्ट्रामध्ये महत्वाचं